नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत 72 नगरसेवक एकट्या भारतीय जनता पक्षाचे निवडून आल्यानं साहजिकच महापौर पदावर भाजपचाच नगरसेवक बसणार आहे. महापौर पदासाठी हिमगौरी आहेर आडके यांचे नाव जाहीर झाले असून त्यांची निवड बिनविरोध काढण्यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. महापौर पदासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून प्रभाग 15च्या नगरसेविका सीमा विशाल पवार यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मात्र महापौर पदासाठी 65 नगरसेवकांचे संख्याबळ अपेक्षित असले तरी त्याहून जास्त नगरसेवक हे भाजपच निवडून आल्याने महापौर पदावर हिमगौरी आहेर आडके यांच्या नावाची फक्त औपचारिकता बाकी राहिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महापौरपद हे 2.5 वर्षांचे असून यंदाच्या वर्षी भाजपने त्यात बदल करण्याचा निर्णय घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. भाजपचे 72 नगरसेवक निवडून आल्यानं आणि त्यातच महापौर पद हे सर्वसाधारण महिला आरक्षित झाल्यानं या पदासाठी भाजपमधून अर्धा डझनहून अधिक नगरसेविका इच्छुक होत्या. मात्र या इच्छुक नगरसेवकांच्या नावावर मात करत हिमगौरी आहेर आडके यांनी बाजी मारली असली तरीही येत्या काळात महापौर पद हे 1.25 वर्षांसाठी करण्यासाठी भाजपचे प्रदेश नेते आग्रही असल्याचं समजते. तसे झाल्यास भाजपमधील अनेक नगरसेवकांना महापौर पदाची संधी मिळू शकते. त्यातच प्रदेश कार्यालयातून आलेल्या माहितीनुसार ज्या इच्छुकांची नावे महापौर पदासाठी देण्यात आली होती त्या नावांना डावलून वेगळीच नावं महापौर आणि उपमहापौर पदासाठी जाहीर झाल्याने शहराध्यक्ष सुनील केदार यांनी राजीनामाही दिला होता. नाशिक महानगरपालिकेनं आतापर्यंत 16 महापौर दिले असून या सर्वांचा कार्यकाळ 2.5 वर्ष राहिलाय. त्यामुळे पुढील पंचवार्षिकच्या महापौर आणि उपमहापौर पदाचा कार्यकाळही 2.5 वर्षांचा राहील अशी अपेक्षा कदाचित हिमगौरी आहेर आडके आणि उपमहापौर पदाचे उमेदवार मच्छिंद्र सानप यांना आहे. प्रदेश पातळीवरील झालेल्या नेत्यांच्या चर्चेनंतर सुनील केदार यांनी आपला शहराध्यक्षपदाचा राजीनामा मागे घेतला असून मिळालेल्या माहितीनुसार महापौरपद हे 1.25 वर्षांचे झाल्यास भाजपला या पंचवार्षिक काळात 4 महापौर आणि 4 उपमहापौर पदासाठी अशा 8 नगरसेवकांना संधी मिळू शकते. यंदा महापौर उपमहापौर पद 1.25 वर्षांचे झाल्यास नाशिकमध्ये भाजपने दिलेल्या विकास कामांच्या वचनांची पूर्तता होईल का असा सवाल उपस्थित झालाय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.